तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, चाललेलं आहे याचं काम, गोदामाचं काम बघू शकताय. आहे का? हे असं तोडायला लागले आहे इथं, आहे का? तर भावंड बहीण आहे बघा, यायचं इकडं आपल्याकडं नसल्यावर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपलं काम चाललंय बघा गोदामाचं. मला नाही माहित तुमचा आवाज, मा आवाज तुम्हाला यायला का नाही यायला. तर मला चला तुम्हाला दाखवा थोडा छोटासा व्हिडिओ काढून सही ना, असं काम चाललंय. तर मी दिसते का नाही? तर खंड चालय, फास्ट काय लागत वाटते काम आहे की नाही बरं? बघू शकते आहे का? असं हे पूर्ण सगळं गोदाम आहे. अं, पहिलं हे होतं मोठं गोदाम आहे बरं का भावांनो बहिणो, सगळं गोदाम आहे. इकडलं पण दाखवतो तुम्हाला. बघा. आहे का? इकडं आता काटे आणून टाकल्यात त्या लोकांनी आणि इकडे सारं असं गोदाम आहे. बघू शकताय लोक इकडं, ही अशी शाळा, ही इकडे हे.